पितृपक्षाच्या पंधरा दिवसात अवश्य पाळा हे नियम. भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणजेच पितृपक्ष हा पितर अथवा पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करण्याचा खूप चांगला काळ मानला जातो. विशेष म्हणजे या काळात काय करावे आणि काय करू नये हे अनेक लोकांना माहिती नसते. अनेक जण तर या भीतीने श्राद्ध करत नाहीत की आपल्या हातून काही चूक होईल म्हणून. म्हणूनच पितृपक्षात कोणत्या गोष्टी कराव्यात व कोणत्या गोष्टी करू नयेत याची माहिती आपल्याला माहीत असायला हवी. पितृपक्षात पुढील गोष्टी अजिबात करू नये. एक. या काळात घरातील वडीलधाऱ्यांचा, पूर्वजांचा अपमान करू नये, पितृदोष होऊ शकतो. दोन. नवे घर, जमीन, वाहन खरेदी करू नये. त्या संदर्भात बोलणे व सौदा पक्का करणे, पूर्वतयारी यांसारख्या गोष्टी करू शकता. या काळात कपडे, दागिने यांसारख्या वस्तूंची खरेदी करणे टाळावे. चार. या काळात कोणतेही शुभ कार्य किंवा धार्मिक कार्य, उदाहरणार्थ मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी करू नये. पाच. संपूर्ण पितृपक्षात मांसाहार, मदिरापान कधीही करू नये. सहा. खोटे किंवा फसवणुकीचे कार्य करू नये. सात. आपल्या कुळाची, खानदानाची मर्यादा ओलांडून कोणतेही काम करू नये. आठ. कोणाकडून उधार पैसे घेऊन कोणतेही काम करू नये. नऊ. घरातील कोणताही भाग अंधारात राहणार नाही याची काळजी घ्यावी. दहा. घर जुने असेल तर त्याचे डागडुजी करण्याचे काम या काळात करू नये. पितृपक्षाच्या काळात या गोष्टी आवर्जून कराव्यात. एक. सकाळी लवकर उठून स्नान करून देवस्थान आणि पितृस्थान गाईच्या शेणाने सारवून किंवा फरशी गंगाजलने पुसून स्वच्छ करावी, म्हणजेच पवित्र करावी. दोन. घराच्या अंगणात रांगोळी काढावी. नंबर तीन. नियमित देवपूजा करावी. वर्षभर नियमितपणे मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेत असाल तर तेही करावे. चार. महिलांनी शुद्ध होऊन पितरांसाठी जेवण तयार करावे.
पाच. आपल्या सामर्थ्यानुसार ब्राह्मणांना बोलावून तर्पण, पिंडदान, भोजन प्रदान केल्यानंतर दक्षिणा द्यावी. सहा. पितरांसाठी अग्नीमध्ये खीर अर्पण करावी. गाय, कुत्रा, कावळा आणि अतिथींसाठी जेवणातील घास वेगळे काढून ठेवावेत. सात. पितृपक्षात सर्वात आधी आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे लागते. आठ. जर तुम्ही पितृपक्षात तुमच्या पूर्वजांना तर्पण, पिंडदान अर्पण केले तर तुम्हाला या पक्षात ब्रह्मचर्य नियमांचे पालन करावे लागते. नऊ. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षाच्या सर्व दिवशी पितरांसाठी अन्न ठेवावे. ते अन्न गाय, कावळा, कुत्रा इत्यादींना द्यावे. असे मानले जाते की त्यांच्याद्वारे हे अन्न पूर्वजांपर्यंत पोहोचते. दहा. पितृपक्षात दररोज दररोज स्नानाच्या वेळी पूर्वजांना जल अर्पण करावे. त्यामुळे त्यांचा आत्मा तृप्त होऊन ते आशीर्वाद देतात. अकरा. पूर्वजांचे श्राद्ध सकाळी साडे अकरा ते अडीच या वेळेत करावे. हे मुहूर्त श्राद्धासाठी उत्तम मानले जातात. बारा. पितृपक्षामध्ये पूर्वजांच्या देवतेला जल अर्पण करावे. ती आनंदी असते तेव्हा सर्व पूर्वजही आनंदी आणि समाधानी होतात असे मानले जाते. तेरा. दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्यांची मदत करावी. चौदा. संपूर्ण पितृपक्षात आपल्या पूर्वजांच्या यशगाथा गाव्यात. मोठ्यांचा सन्मान करावा. गुरुजनांची पूजा करावी. पंधरा. मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ ठेवावेत. सोळा. घराच्या छतावर कावळ्यांसाठी स्वच्छ भांड्यात पाणी, अन्न, गोड वस्तू अवश्य ठेवाव्यात. सतरा. घरी जर कुत्रा, श्वान असल्यास त्याची योग्य प्रकारे देखभाल करावी. आपल्या घरी श्वान नसल्यास बाहेरच्या श्वानास दुपारी पोळी भाकरी द्यावी. पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज पृथ्वीवर राहतात आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान इत्यादी करतील अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काही केल्याने ते तृप्त होतात आणि आशीर्वाद देऊन परत जातात. जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाहीत त्यांना शाप मिळतो असे मानले जाते. ज्यांच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात त्यांनी पितृपक्षाचे काही नियम आहेत त्याचे पालन करणे आवश्यक आहे.
धन्यवाद.